महासंक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत महाराष्ट्रात महिला वर्गांकडून ठिकठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होत असतो. सिन्नर तालुका भाजपाच्या महिला आघाडीच्या वतीने चौदा चौक वाड्यातील श्रीकृष्ण मंदिरात हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नऊ वर्षाच्या या पहिल्या सणाच्या औचित्याने भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकारी महिलांनी एकत्रित येत हा कार्यक्रम साजरा करून वाण म्हणजे भेटवस्तू देण्यात आल्या. नववर्षातील पहिला सण मकर संक्रांत झाल्यानंतर रथसप्तमीपर्यंत महिला वर्ग हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात. या निमित्ताने जुन्या मैत्रिणी अथवा परिसरातील महिला वर्ग एकत्र येऊन एकमेकांना तिळगुळ वाटप करून वाण भेट देतात आणि विविध खेळांसह उखाण्याचा कार्यक्रम हमखास करतात. नुकतेच सिन्नर तालुका भाजपाच्या महिला आघाडीच्या युवा मोर्चा अध्यक्षा उर्मिला लासूरकर व भाजपा महिला तालुका उपाध्यक्षा रुपाली काळे यांच्या पुढाकारातून चौदा चौक वाड्यातील श्रीकृष्ण मंदिरात हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास भाजपाचे महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्षा योगिता आवारे, निफाड तालुका अध्यक्षा सुरेखा कुशारे, नाशिक जिल्हा सरचिटणीस सविता कोठुरकर आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. यावेळी महिला वर्गांनी एकमेकींना हळदी कुंकू लावत वाण भेट दिले व उखाण्यांचा कार्यक्रम देखील घेण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सिन्नर तालुका भाजपा महिला आघाडीच्या युवा मोर्चा अध्यक्षा उर्मिला लासूरकर, तालुका उपाध्यक्षा रुपाली काळे, शहर चिटणीस नंदना लासूरकर, सरचिटणीस जयश्री बोराडे, ज्योती लासूरकर, विद्या लासूरकर, देवकी लासूरकर आदींसह महिला पदाधिकारी यांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर येथे झालेला हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा बहुसंख्य महिलांनी प्रतिसाद देऊन आणि जो काही कार्यक्रम घेतला त्यासाठी सविताताई कोठुरे कोठुरकर यांचे प्रथमतः मी आभार मानते. आणि आज हा कार्यक्रम घे भारतीय जनता पार्टीचा हा कार्यक्रम घेता हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेत असताना कमीत कमी त्यांनी आम्हाला जिल्ह्याच्या उपाध्यक्ष आवारेताई व निफाडवरून मी पण इथं हजर झाली आणि त्यांनी जो काही हा कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमाला एवढ्या महिला उपस्थित राहून त्यांनी जे काही योगदान दिले त्यांचे सर्वांचे मी आभार मानते. आणि आमचाही सत्कार केला, आम्हाला त्यांनी बऱ्यापैकी म्हणजे इथं बोलवून आमचे बी मस्त एकदम स्वागत केले, त्याबद्दलही त्यांचे आभार मानते आणि थांबते.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने महिला आम्ही सर्व एकत्र झालो आणि आम्ही आज हळदी श्रीकृष्ण मंदिर चौदा चौकवाड्यामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमाला आम्हाला बहुसंख्य महिलांनी खूप मोठा प्रतिसाद दिला आणि त्यासाठी आमच्या नाशिक जिल्हा उपाध्यक्ष योगिताताई आवारे आणि तालु निफाड तालुका अध्यक्ष कुशारेताई या आमच्या विनंतीला मान देऊन हळदी कुंकवासाठी आल्या, आमचा मान ठेवला, त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते.